नमस्कार, Madhuri's Vlogs and Receipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर तर तुम्हाला मागच्या ह्याच्यामध्ये सांगितलंच की आम्ही धावडशीमध्ये शिफ्ट झालो. धावडशीमध्ये शिफ्ट झाल्यावर मग तिथं अजून काही असं अजून व्यवस्थित बसतान बसायचं होतं, म्हणून मग मी तिथं एक छोट्या छोट्या मुलांचे क्लास घ्यायचे, आपले पहिली दुसरी तिसरी मुलांचे क्लास घ्यायचे आपले घरात बसून धावडशीला. मग आणि मुलगी पण होती, ह्यात सगळं गेलं. मग म्हणजे सासूबाई पण म्हणल्या घे ॲडमिशन. मग मी एफ वाय बी एला ॲडमिशन घेतलं आणि माझा हे विषय हिस्ट्री ठेवला. हिस्ट्री विषय तसा खूप अवघड होता, कारण सगळं करून काम धंदा हे ते करून सगळं करायचं. मग ठीक आहे म्हटलं. त्याच काळात आमच्या सासऱ्यांनी गाय घेतली होस्टनची, आणि तेव्हा ती गाय जी होती ना ती एका वेळेला म्हणजे दिवसातून तीन वेळेला धार काढावी लागायची. आणि माझ्या हे रोज सकाळी सहाला एक बस असायची सातारला जायला, आणि संध्याकाळी आठला, दोनच बस असायच्या. आणि तेव्हा गाडी बिडी काही नव्हती आमच्याकडं. मग हे रोज सकाळी सहाला जायचे आणि संध्याकाळी आठ साडेआठला यायचे. मग त्या काळात काय करायचं, वेळ जायचा नाही, गाव खूप खेडं. मग मी त्यामध्ये क्लास घ्यायचे. मग त्याच वेळेस आज सासऱ्यांनी माझ्या गाय घेतली. मग मला सवय होती माहेरी, म्हणजे आमच्याकडं मला करावं लागलं नाही, आमचे वडील करायचे, पण बघून बघून माहिती होतं. मग माझ्या सासऱ्यांना फार काही माहिती नव्हती, पण ते करायचे, त्याच्याबरोबर मी पण मग करू लागायचे. पाणी कालायचं, पाणी ओढून द्यायचं रहाटाचं गाईला प्यायला, त्यांना गाय गाय धुवायला आणून द्यायची, वैरणीचा कडबा कापून द्यायचा ग गायला घालायचा, परत गोठा झाडायचा, शेण काढायचं, हे सगळं करत करत घरातली कामं करत करत मुलीकडं बघत बघत हे असं सगळं माझं चाललेलं असायचं कामं. आणि त्याच वेळेस मग माझं एफ वाय बी ए सुटलं, एफ वाय बी ए. मग एफ वायच्या सेकंड इयरला परत मी सेकंड इयरला परत मी बी एच्या सेकंड इयरला परत ॲडमिशन घेतलं. मग असं अभ्यास घरकाम अभ्यास घरकाम हे करत चालत होतं. तर आमच्याकडं ज्या होस्टनची गाई होती ना, तर ती दिवसातून तीन वेळा जे जर ती व्याली ना तर तीन वेळा धार काढावी लागायची, सकाळ दुपार संध्याकाळ. आणि आमच्याकडे एक स्टीलची बादली होती, तर ती बादली भरून ती गाय दूध द्यायची सकाळ दुपार संध्याकाळ. मग पण ती धार काढायला लागली की धार काढायला आमच्या सासऱ्यांना येत नव्हती, सासूबाईंना तर काही येत म्हणजे त्यांना सवयच नव्हती, त्यामुळं काही प्रश्न नाही. मम्मी आणि सासरे ह्यांच्यावरच हे सगळं चालाय. मग एक बाई लावली धार काढायला, पण ती धार काढायला बसली की ते दूध इतकं हे व्हायचं की तिला एकटीला ते दूध रेटायचं नाही. मग त्या मावशींनी मला धार काढायला शिकवली आणि मग त्या पलीकडं बसायच्या आणि मी अलीकडं बसायची, असं आम्ही दोघी मिळून धार काढायचो. तर दोन बादल्या धार ती एका वेळेला दूध द्यायची, मोठीच्या मोठी किटली भरून. ती होस्टनची जी गाय असायची ना, त्याला होस्टनची गाय म्हणतात, मला इतकं त्यातलं माहिती नाही आहे, पण त्यावेळेस ती होस्टनची गाय असायची. आणि मग त्या म्हणजे साधारण जर्सी गाय म्हणतात ना तसे. आणि मग ते की दोन बादल्या काढायची, दुपारी पण काढायची, संध्याकाळी काढायची. परत वैरण, कडबा, तिला पोटालाही तसंच सांभाळावं लागायचं. मग हे सगळं सासरे बघायचे, धार मात्र मी काढायचे, पाणी पाजायचे, कडबा चिरून द्यायचा. हे सगळं मला जेवढं जमेल असं एवढं मी सगळं करायची. आणि मग भरलेली किटली घेऊन इतकं छान वाटायचं. घरचं दूध, घरचं चीक, ते काय सगळं न्यारच सुख होतं सांगू का. गाव जरी खेडं होतं ना तरी न्यारच सुख होतं सगळं, कसलंच काहीही नव्हतं. आणि इतकी म्हणजे खूप हे सकाळी जायचे, संध्याकाळी यायचे. मग मुला मुलीकडं बघत हे ते सगळे आम्ही छान आनंदात राहायचो. आणि मग अशी ती गा गाईचं दुधाचं संगोपन हे ते सगळं आमचं चाललेलंच असायचं. त्यातच अभ्यास करत करत सेकंड इयर केलं. आणि मग त्यातच मला असं कळलं की लायब्ररियनचा कोर्स एक आहे, तिस तिसऱ्या वर्षाला गेल्या की तू लायब्ररियनचा कोर्स आपण करूया. तर असेच एका मैत्रिणीनं मला सांगितलं. मग ते मी करत करत काय केलं, लायब्ररियनचा शिवाजी विद्यापीठाचा कोर्स केला. आणि नोकरी करायची अशी जबरदस्त इच्छा होती, पण ती कुठलीही गोष्ट सांगू का, नशिबात लागते आणि घरात पाठबळ लागतं, भरपूर माणूस लागतं मुलं बघायला. आणि मग असं झाल्यानंतर छान मग मी लायब्ररीचा शिवाजी विद्यापीठाचा कोर्स केला. शिवाजी विद्यापीठाचा कोर्स केल्यानंतर तोपर्यंत बी एचं थर्ड इयर झालं. मुलगी माझी जरा मोठी झाली, पहिलीला गेली. आणि आम्ही मग सातारमध्ये माझं घर म्हणजे घर बांधायला घेतलं. आणि घर माझं साधारण नव्वद साली झालं. पण त्या काळात मला एक मुलगा पण झाला. आणि दोन्ही मुलं छान, सासू सासरे छान, प्रेमळ. त्यामुळं मला असं कधी ताण आला नाही, कधी त्रास झाला नाही. मग त्याच काळात मी रोज अपडाऊन लायब्ररीचा कोर्स करायची, म्हणजे सातारा ते धावडशी. आणि मग तो कोर्स केला. आणि कोर्स क केल्यानंतर सातारा नगरपालिकेमध्ये मला सर्व्हिस लागली. मग ती सर्व्हिस त्या त्या काळात मग आमचं घर पण झालं इकडं सातारला. आणि आम्ही सातारला शिफ्ट झालो, कारण मुलीला मुलीला पहिलीला घातली होती. आणि मग सा मग तेव्हा मी जाऊन येऊन जाऊ लायब्ररीचा कोर्स पूर्ण केला. आणि आल्यानंतर मी एक सहज टाकायचं म्हणून लायब्ररीमध्ये मी एक अर्ज टाकून दिला. तर मला तिथून बोलावून आलं लायब्ररी ह्याच्या लायब्ररीमध्ये, म्हणजे सातारा नगर वाचनालयामध्ये मला बोलावून आलं. आणि मी तिथं रुजू झाले. किती सकाळी सात ते अकरा, साडे अकरा आणि संध्याकाळी चार ते साडेआठ. पण मग मी काय करायची, सकाळीच करत होते, हाफच ड्युटी करायची, कारण संध्याकाळी ह्यांना बँकेतनं यायला वेळ व्हायचा. संध्याकाळी मी केली नाही, मग सकाळचीच फक्त करायची, कारण मग हे आवरून मुलांना शाळेत पोचवायचे, तोपर्यंत मग मी घरी येऊन सगळं काम आवरायचे आणि मुलांना शाळेत आणायला जायचे. तर असा आहे हा असा एक आयुष्यातला एवढा टप्पा मी तुमच्यासमोर मांडला. नमस्कार.